नमस्कार, basicmaths with Pranaliमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण आज वर्गमूळ कसा काढायचा ते शिकणार आहोत. तर पहिली गोष्ट, वर्गमूळ म्हणजे काय? आपल्याला हे माहित आहे की 8चा वर्ग आहे तो 64 आहे, 3चा वर्ग 9 येतो. आपल्याला हे माहित आहे वर्ग म्हणजे काय, कुठल्याही संख्येचा दुसरा घात. जेव्हा त्या संख्येला त्या संख्येने गुणलं जातं त्याला आपण संख्येचा वर्ग म्हणतो. त्या संख्येचा वर्गमूळ म्हणजे काय, तर जेव्हा मी 64 देते आणि 64चं वर्गमूळ काय येतं, 8 येतं. म्हणजे कळलं तुम्हाला, वर्ग आणि वर्गाचं उलट येतं वर्गमूळ. तर वर्गमूळचं साईन आहे, ते साईन काय आहे, तर हे असं कसं करतो बघा, ही एक तिरपी रेष अशी काढायची आहे आणि त्याला सरळ घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी जी संख्या टाकते त्याचं वर्गमूळ आपल्याला काढायचं असतं. तर 64चं वर्गमूळ काय येणार, 8 येणार. का, कारण 8चा वर्ग 64 आहे, हे उलट असं येतं. समजा मी हा 4 टाकला तर काय येणार, 2 येणार. 4चं वर्गमूळ काय येणार, 2 येणार, कारण 2चा वर्ग 4 आहे. हे कळलं तुम्हाला. त्याच पद्धतीने 100 असेल वर्गमूळ या साईन मध्ये जर 100 असतील त्याचं उत्तर काय येणार, 10 येणार. आता बघा, जेव्हा छोट्या संख्या असतात तेव्हा आपल्या सरळ तोंडपाठ असतात ना, 1 ते 10 वर्ग. पण जेव्हा मोठ्या संख्या दिल्या असतील वर्गमूळामध्ये तर कसं शोधायचं वर्गमूळ, तर त्याची एक ट्रिक आहे, ती आपण आता शिकायची. 576चं वर्गमूळ शोधायचं आहे. तुम्हाला आठवतं आपण मसावी शिकलो, मूळ अवयव पद्धतीने मूळ अवयव काढायचे आणि त्यातले सामायिक जे असतील ते आपला मसावी असतो. आता आपल्या इकडे पण मूळ अवयव पद्धतीने शोधायचं आहे, फक्त शेवटचं उत्तर काढताना असणारी पद्धत वेगळी असणार आहे. तर मूळ अवयव शोधा बघू ह्याचे. 576 आहे म्हणजे दोन्ही भाग जातो. आता संख्या मोठी आहे तर त्याचं विस्तारित रूप पण मोठंच येणार आहे. मी तुम्हाला मानसिकरित्या तयार करते किती मोठा गुणाकार येऊ शकतो यासाठी. 288 मी अवयव पाडणार, किती येणार, 2 गुणिले 144 येणार. हे असेच लिहिले. 144 ची फोड करा, 2 गुणिले 72 येणार. 36 दुने 72, 18 दुने 36, 9 दुने 18. मग सगळे फॅक्टर्स मी पुन्हा तसेच लिहिणार. आणि ह्या नवाचा काय होणार, 3 गुणिले 3. सगळे मूळ अवयव आहेत, ह्याचे अजून फॅक्टर्स पडणार नाहीत. आता आपण हे असं केलं आहे, आपण काय शोधत आहोत, या संख्येचं वर्गमूळ शोधत आहोत. तर आपण हे आपल्याला माहित आहे मूळ अवयव पद्धतीने कसे अवयव पाडायचे आहेत, हे एवढं तुम्हाला येणार आहे. ठीक आहे, याच्या पुढे काय करायचं, तर जोड्या शोधायच्या. हे जे मूळ अवयव आहेत ना ते सगळ्यांच्या जोड्या शोधायच्या. म्हणजे बघा, 2ची एक जोडी झाली, ह्या 2ची एक जोडी झाली, ह्या 2ची एक जोडी आणि ह्या 3ची एक जोडी. ठीक आहे, आता ह्या ज्या जोड्या केल्या आहेत ना त्यातला एक एक संख्या घ्या, त्यातला एक एकच अंक घ्यायचा. म्हणजे ह्या 2च्या जोडीतला एक अंक घेतला, ह्या जोडीतला एक अंक घेतला, ह्या जोडीतला एक अंक घेतला आणि ह्या जोडीतला एक अंक घेतला. तर ह्याच संख्यांचा जो गुणाकार आहे तो म्हणजेच आपल्या संख्येचं वर्गमूळ असणार आहे. बघा, 4 गुणिले बेत्रिक 6, 6 चौक 24, 24 आपलं उत्तर आलं आहे. म्हणजेच काय, आपलं उत्तर कसं येणार बघा, ह्याला वर्गमुळामध्ये लिहिणार ना आपण, किती आलं? 24 आलं. काय केलं आपण, फक्त जे शेवटी मूळ अवयव येतात त्यातले आपण फक्त जोड्या शोधतो आणि त्या प्रत्येक जोडीतला फक्त एकच अंक घेतो आणि त्या सगळ्या अंकांचा गुणाकार करतो. उभ्या मांडणीमध्ये पण आपण तसंच करणार आहोत. एक आपण उभ्या मांडणीचं गणित बघूया. आता तुम्हाला मूळ अवयव कसे काढायचे, उभी मांडणी काय असते, आडवी मांडणी काय असते, हे ऍक्च्युअली चाचणी परीक्षेच्या अभ्यासक्रमात झालेलं आहे. तुम्हाला ते आठवत नसेल तर वर दिसत असलेल्या लिंकवर तुम्ही जाऊन मसावीचा भाग बघा, म्हणजे तुम्हाला हे रिवाइज होऊन जाईल. कसं करतो आपण, आता 225 आहे तर 225ला 3ने किंवा 5ने भाग जातो. आपण 5ने भाग लावू शकतो किंवा 3ने भाग लावू शकतो. मी 5ने लावते. 5ने किती येणार बघा भाग, 45 येणार. ठीक आहे, 45 गुणिले 5 225 येतात. आता 45ला पुन्हा 5ने भाग जाणार, 5 नवे 45. बघा उभ्या मांडणीमध्ये काय असतं ना, आपण मूळ अवयवच येत असतो, फक्त तिकडे आपण आडव्या मांडणी लिहितो, इकडे आपण त्रिका गुणाकार करत जातो. हा त्याच्यामध्ये फरक आहे. बाकी तुमचे अवयव सेमच येणार आहेत. आणि इकडे अवयवांचं रिपिटेशन होतं. इकडे जसं आपल्याला 2 खूप वेळा लिहावं लागत होतं सारखं सारखं, तसं इकडे लिहावं लागत नाही. 9चं काय येणार, 3 त्रिक 9. आता ह्या 3चं काय येणार, 3 1 3. जोपर्यंत 1 येत नाही तोपर्यंत आपली उभी मांडणी संपत नाही. ते एक आला आहे म्हणजे आपली उभी मांडणी संपली आहे. आता आपलं वर्गमूळ शोधायचं म्हणजे आपण काय करतो, जोड्या शोधतो. इकडे 5ची एक जोडी झाली, 3ची एक जोडी झाली. आपण काय करणार, ह्या जोडीतला एकच 5 घेणार आणि ह्या 3च्या जोडीतला एकच 3 घेणार आणि यांचा गुणाकार काय असणार, आपल्या संख्येचं वर्गमूळ असणार. म्हणजे 225चा वर्गमूळ काय झालं, 15. याचाच उलटा अर्थ काय होतो, 15चा वर्ग 225 आहे. जसं आपण मसावीमध्ये वापरलं आहे तसंच मूळ अवयव पद्धतीने आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे. फक्त शेवटी आपण सगळे अवयव न घेता फक्त जोडीतला एकच अवयव घेणार आहोत. हाच काय तो फरक आहे. तर तुम्हाला ह्यातलं काही समजलं नसेल तर मला कमेंट्समध्ये सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे पण मला कमेंट्समध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही लाईक केला तर मला खूप छान वाटतं आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे, समजला आहे मला समजतं. तर चॅनल सबस्क्राईब करा नसेल तर तो पण सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.